आणि आता आपण पाहतो इथे साक्षात सन्माननीय लोकप्रिय कार्यसम्राट जनसेवक आमदार संजयजी केळकर साहेबांच्या शुभ हस्ते आपण आता मोफत हेल्मेटचं वाटप इथे करताना आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक जनक आणि शिल्पकार सन्माननीय महेशजी परशुराम निकम सर इथे पाहतो आणि यांच्या सर्वांच्या समक्ष मोफत हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम आपण इथे घेताना आपण पाहतो. भाऊरायाकडून आणि तेच आपण हेल्मेट आपण वाटतो. आदरणीय सन्माननीय कार्यसम्राट आमदार जनसेवक आणि संयमी तडफदार कणखर आणि अभ्यासू अगदी सन्मान्य जनसेवक कार्यसम्राट आमदारांची लोकप्रियता पाहत, त्यांचं काम पाहत खऱ्या अर्थाने निश्चित विजयाची हॅट्रिक साधणार आहे साहेब. बोला भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे. आणि उपस्थित एक मिनिट, उपस्थित महिला सन्माननीय आमदार साहेबांचे स्वागत करतील. आणि मी विनंती करतोय सन्माननीय सौ फाउंडेशनचे सचिव असं प्रियंकाताई प्रियंकाताई शिलकर, कविताताई यादव, प्रियंकाताई शिलकर मॅडम. आणि त्यातच आपण पाहतोय ते आमच्या काही पोलीस भगिनी महिला देखील खर तर या मंचावरती उपस्थित आहेत. अहो जिच्या कर्तृत्वाला खऱ्या अर्थाने सलाम केला पाहिजे ना, ती खाकीतील आमची ही अतिशय विश्वास संपादन करणारी ताई बरं का, ती म्हणजेच आमच्या मयुरी भोसले मॅडम आणि भाग्यश्री सावंत मॅडम, आणि त्यांचा इथे विशेष सन्मान केला जातोय. आमचे सन्मान्य आमचे आदरणीय लोकप्रतिनिधी ठाण्यातील दमदार आमदार, ऑन ड्युटी चोवीस तास राबणारे असे हे पोलीस प्रशासन आणि पोलीस प्रशासनापैकी असलेल्या आमच्या या पोलीस महिला वर्ग बरं का, कधी कधी रिलीवर न घेताही काम करतात. विचारात आमच्या या कर्तव्य दक्ष प्रभावी या महिला आपली ड्युटी आपली नोकरी प्रामाणिकपणे करणाऱ्या अशा आमच्या या महिला सदस्य प्रायोजक तत्वावरती म्हणजे आता प्रतित्मक आपण फक्त आतुरतेने वाट पाहतो तो क्षणाची सुरुवात इथे होताना अतिशय मंगलमय क्षणाला आपण समोर जाताना अहो काय केली यमुना गंगा साक्षात अवतरली चंद्रभागा असाच अगदी मोलाचा आणि तेवढा छान क्षण आपण संस्थापक अध्यक्ष स्वामी फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्री महेशजी परशु कदम हे देखील आपण पाहतो उपस्थित आणि त्यांच्या महिला पदाधिकारी देखील. आणि त्याचबरोबर आमचे सन्माननीय आमचे आदरणीय दमदार असं व्यक्तिमत्व, शांत, संयमी आणि एक वचनी असलेलं असं व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय कार्य सम्राट जनसेवक आमदार श्री संजयजी केळकर साहेबांच्या शुभ हस्ते आपण आज हे हेल्मेटचं वाटप करत आहोत. एक सेवाभावी असलेलं व्यक्तिमत्व, अहो अखंड जनसेवेचा वारसा जर का कोणी जपला असेल ना, ते व्यक्तिमत्व म्हणजेच आमचे सन्मान.
मी प्रथम स्वामी फाउंडेशन अध्यक्ष महेश कदमचं खूप अ, अभिमान आणि अ, आदर करते की ज्यांनी आज महिलांचा विचार केला, महिलांसाठी काही ना काही गोष्टी करण्यासाठी मोठा उपक्रम करतायत आणि मी त्यांना शुभेच्छित करते की पुढच्या काही वर्षात, काही दिवसात त्यांनी असेच मोठे मोठे उपक्रम करावे अशी माझी इच्छा आहे.
ते आठ मार्चला महिला दिन होता. त्या महिला दिनाच्या निमित्ताने जो आपण हा उपक्रम ठेवला आहे, जसं म्हणतो आपण की नारी शिकली तसं पूर्ण घर आपलं सुशिक्षित झालं आहे. घर सुशिक्षित झालं आहे. त्याच उक्तीप्रमाणे आपली जी घरातील महिला सुरक्षित असेल तर पूर्ण आपलं घर सुरक्षित असतं. ही गोष्ट आपण या माध्यमातून व्यक्त करतो.
या ठिकाणी महेश कदम यांच्या पुढाकाराने स्वामी फाउंडेशनच्या वतीने एक अभिनव असा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि ज्या आमच्या नोकप या निमित्ताने ठेवलेलं आहे त्यांच्याकरता सुरक्षेसाठी देखील प प प्रयत्न झाले पाहिजेत, त्यांना अधिकाधिक सुविधा मिळण्यासाठी देखील प्रयत्न झाले पाहिजेत. आणि त्यामुळे महेश कदम यांनी खूप ज्याला म्हणता येईल की अतिशय चांगला उपक्रम या महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केला आणि शेकडो महिलांना ठाण्यामधल्या या सगळ्या हेल्मेटचा उपयोग होणार आहे. हेल्मेटचा उपयोग किती असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे या महिला भगिनींना या हेल्मेटचा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये उपयोग होईल आणि पुढच्या काळामध्ये देखील सुरक्षा असेल, सुविधा असेल, सेवा असेल, नारी शक्तीला मजबूत करण्याकरता, त्यांना पाठबळ देण्याकरता आम्ही सगळेच निश्चितपणे बांधील आहोत.
साहेब, आपण बघत असाल तर
नाही, हा म्हणूनच उपक्रम महत्त्वाचा आहे की युद्धात माणसं मरत नाही तेवढी रोडच्या अपघातामध्ये लोक मरतात आणि ही अत्यंत क्लेशदायक, दुःखद अशा प्रकारच्या घटना आहेत आणि म्हणून अशा प्रकारचे उपक्रम जे आहेत ते निश्चितपणे समाजाला एक दिशा देणारे पण आहेत आणि उपयुक्तता त्या उपक्रमाची आहे. आणि महेश कदम हे असे उपक्रम जे आहेत ते अतिशय योजनाबद्ध पद्धतीने त्यांचं नियोजन पण चांगलं असतं आणि ते ठाण्यामध्ये करत असतात.
साहेब, अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की कायदा तर बनतोच, परंतु लोक कायदा पाळत नाही. नागरिकांना काय अर्थ याबद्दल?
खरं म्हणजे प्रत्येक ठिकाणी पोलिसांनी उभं राहून नागरिकांना कायदा पाळायला लावता कामा नये.
हा सेल्फ आपण सेल्फ स्टार्ट इंजिन ज्याला म्हणतो की स्वतः देखील काही कायद्याचं पालन जे आहे ते करणं गरजेचं आहे आणि शिस्तबद्ध नागरिक हा निश्चितपणे देशाला फायद्याचा असतो. आणि त्यामुळे समोर पोलीस आहे की नाही, समोर सिग्नल आहे नाही न बघता आपण स्वतःवरच हा नियम आणि कायदा जो आहे तो आपण आत्मसात केला पाहिजे, तर ही सुरक्षितता जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये वाढीस लागेल.